इमॅजिका पार्कमध्ये स्वराज्य कामगार युनियनच्या माध्यमातून कामगारांना न्याय मिळेल, माजी आमदार सुरेश लाड यांची ग्वाही. इमॅजिकाचे आणि माझे संबंध सुमधुर आहेत. मी कधीच कोणत्या कामगार संघटनेच्या बोर्ड लावण्याच्या प्रक्रियेमध्ये गेलो नाही. मात्र इमॅजिका पार्कमध्ये स्वराज्य कामगार युनियन आपण स्थापन केली. युनियनच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचे कामकाज केले जाईल, त्यासाठी आम्ही सारे प्रयत्नशील असल्याचे आश्वासन माजी आमदार सुरेश लाड यांनी कामगारांना दिले आहे. राजकारणात काम करत असताना युनियनला मदत करत आलो, मॅनेजमेंटला मदत केली. कधीच मॅनेजमेंटच्या बैठकांना गेलो नाही, त्यांच्या पार्ट्यांना गेलो नाही की त्यांचा चहाचा कपसुद्धा घेतला नाही. त्यामुळेच कंपनी मालकाचे हात वरपर्यंत पोचलेले असले तरी कंपनी मात्र या जमिनीवर उभी आहे, याचं भान ठेवा, असा इशारा सुरेश लाड यांनी दिला आहे.
पोचलेले आहेत, कुणाचे हात आकाशाला पोचलेत, कुणाचे हात कुठे पोचलेत, हे जरी खरं असलं तर कंपनी मात्र या जमिनीवरती उभी आहे याचं विस्मरण होऊन देऊ नका. गगनाला हात भिडवत असताना खालचे पाय जमिनीवरचे निघून देऊ नका, एवढी या निमित्तानं व्यवस्थापकांना मी जाणीव करून देऊ इच्छितोय. ट्रेड युनियन हा काही आमचा प्रांत नाही, युनियन चालवणं हे काही काम नाही आणि म्हणून तुम्ही या क्षेत्रामध्ये भोईर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे युनियन चालू करण्याचा, युनियन चालवण्याचा, कामगारांचं प्रतिनिधित्व करण्याचा एक चांगला प्रयत्न सुरू करताय. हा जर का प्रयत्न यशस्वी झाला तर निश्चितपणे खालापूर तालुक्यामध्ये असणारी जी काही औद्योगिकरणाची फार मोठी व्यवस्था आहे ती शांततापूर्वक राहिली पाहिजे. एक चांगला आदर्श आपल्या माध्यमातून यातून आपण देऊ शकता असं मला वाटतं.
ॲडलप इमॅजिका वर्ल्ड एंटरटेनमेंट पार्कमधील सुरक्षा रक्षक आणि महिलांनी न्याय मिळावा यासाठी स्वराज्य कामगार युनियनचे सभासदत्व स्वीकारले आहे. मंगळवारी कंपनीच्या गेटवर नामफलकाचे उद्घाटन माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भाजप कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, संपर्क प्रमुख प्रल्हाद किने, युनियन जिल्हा अध्यक्ष मिलिंद भोईर, सेक्रेटरी सनी यादव, उपाध्यक्ष प्रसाद पाटील, कामगार नेते संदीप पाटील, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, निकेत पाटील, मुनीर धनसे, भरत महाडिक, भावेश निरगुडकर, जयेश पालांडे, चैतन्य ओव्हाळ, भाऊ वाघमारे, प्रदीप चाळके, जगदीश अगिवले उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.